बद्दल का बोलतोय? एक गोष्ट लक्षात घ्या की आपण सर्वजण उरण आणि उरणच्या आजूबाजूचा असणारा सर्वांगीण विकास आपण पाहतो. मी बरेच वर्ष या भागांमध्ये आणि या भागाच्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व विषयाशी संबंधित आहे. पूर्वीचं असणारं एक 15 वर्षा अगोदरचं उरण आणि आत्ताचं असणारं उरण हे तुम्ही आणि आम्ही ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला कोणच नाकारू शकणार नाही की महेश बालदी त्यांचे असणारे भारतीय जनता पार्टीमधील असणारे सर्व नेते मंडळी, सर्व प्रमुखांशी असणारे जीवाभावाचे असणारे संबंध, मग ते गडकरी साहेब असतील, देवेंद्रजी असतील किंवा रामशेठ ठाकूरजी असतील, प्रशांतजी असतील, मी असेल किंवा आणि आता नव्याने झाले जयंत म्हात्रे असतील. आता एवढ्या जणांबरोबर याचे म्हणजे हक्काने कोणतीही गोष्ट सांगितली सर्वांचा आवडता, त्यामुळे पै जे सांगतो कोणच नाही म्हणत नाही आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी त्याला एका मिनिटात सगळ्या मिळतात, यात काहीच नाही. फार कमी लोक असतात की जी ज्यांना हे सगळं मिळतं, पण स्वतःसाठी काही नाही. रोज दिवसातून एकदा कुठला तरी पूल मागतो किंवा कुठला तरी रस्ता मागतो. आता मीही वैतागलो आहे म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागच सोडून टाकला. त्याला बोललो नको ते झंझट, की एवढा उरण आणि उरणच्या आजूबाजूचा असणारा कोणताच भाग किंवा कोणतीही विषय की जो या रायगड जिल्ह्यामधील विकासात्मक दृष्ट्या ज्याला एन्सायक्लोपीडिया ज्याला म्हणतात की माझं उरण आणि माझं हे गाव, या गावाला जे जे आवश्यक आहे ते मला कसं आणता येऊ शकतं याचा एवढा फॉलोअप सकाळपासून संध्याकाळपर्यंत तोच विषय आणि मग तो विषय करता करता अनेकांना कामाला लावणे हे सर्व करत राहणारा. आणि या सगळ्या गोष्टीसाठी मी आपल्या सर्वांना फक्त एवढीच खात्री द्यायला आलो की आपण सर्वजण 2 तारखेला बिनधास्त आणि एकदम कोणताही विचार न करता कमळ बटन दाबणं हे अत्यंत गरजेचं आहे. इथे मला वाटतं राष्ट्रवादी आणि RPI बरोबर युती आहे, बरोबर?
तो इथे आहे युती, घड्याळ हे चिन्ह आहे, त्यामुळे कमळ, सर्व कमळ आहेत का बघा, त्यात पण किती हुशारी आहे. येताना म्हणून बघताना मी दोन वेळा विचारलं, जयंतींना पण विचारलं, दिसताना तर दिसताय भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय राष्ट्रवादी पार्टी आणि RPI बरोबर युती आहे, पण सर्व कमळ आहे. बघा, त्याच्या टाळ्यावरून स्वागतच करायला पाहिजे. म्हणजे मी अजून एक वाढवला. हे आम्ही मित्र म्हणून फक्त एवढेच वाटत होतो पदाधिकारी, म्हणून सुनील तटकरेंना पण यांनी घेऊन टाकलं मित्र. त्यामुळे प्रत्येक कमळ जे आहे त्या कमळासमोर आपल्याला बटन दाबायचं आहे. आणि मी खात्रीने सांगतो, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आम्ही सर्वजण, देवेंद्रजी रोज आज पूर्ण महाराष्ट्रभर या नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीला प्रचार करताना फक्त एवढंच सांगण्याचा प्रयत्न करताय की योग्य माणसाच्या हातामध्ये तुम्ही तिथली असणारी नगराध्यक्ष आणि बॉडी ही योग्य माणसाच्या हातात द्या. कारण काय माहिती आहे? कारण एकमेव आहे की केंद्रातून आलेला किंवा राज्यातून आलेला प्रत्येक पैसा जो आहे त्याचा योग्य आणि सदुपयोग झाला पाहिजे. पारदर्शकपणे या सर्व महानगरपालिका या चालल्या पाहिजे, एक विचाराने चालल्या पाहिजे आणि धोरणात्मक प्रत्येक विषय जो धोरणात्मक दृष्ट्या ज्या ज्या ठिकाणी घ्यायचा असतो तो धोरणात्मक विषय घेण्यासाठी या सर्व गोष्टीची अत्यंत गरज असते. एखादा कोणता तरी ठराव घ्यायचा की जो ठराव या इथल्या असणाऱ्या डेव्हलपमेंटसाठी अत्यंत महत्वाचा आहे, तर त्या ठिकाणी एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला या संपूर्ण परिसर असेल किंवा उरण नगर परिषद असेल, या नगर परिषदेमध्ये तेव्हापासून मी या सर्व विषयाला जेव्हा पाहतो त्यावेळेला उरणमध्ये आपण जे जे विचार कराल ते ते आणण्याची क्षमता तुमचे लोकप्रतिनिधी आदरणीय महेश बालदी यांच्यामध्ये ती क्षमता आहे, ताकद आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, विश्वास ठेवा आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने या या संपूर्ण निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या आहेत, शोभाताई ज्या आहेत, त्या शोभाताईंना नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्वच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. मी फक्त एवढंच सांगण्यासाठी आणि विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलो होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, धन्यवाद. खरं तर या कार्यक्रमातील आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब ज्यांचा महत्वपूर्ण वाटा उरणच्या आणि पनवेलच्याही विकासासाठी आहे. मी विनंती करतोय सन्माननीय मुख्य पाहुण्यांच्या पवित्र शुभहस्ते प्रथमतः पक्षप्रवेश असला त्याच्या अगोदर सन्माननीय चव्हाण साहेबांचा आदरपूर्वक सन्मान मी प्रसादजी भोईर यांना विनंती करतोय. उरण तालुका मंडल अध्यक्ष सन्माननीय प्रसाद भोईर यांच्या पवित्र शुभहस्ते प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविंद्र चव्हाण साहेब यांना सौंदर्याचं प्रतीक सुगंधित पुष्पगुच्छ. तदनंतर पनवेलचे आमदार सन्माननीय प्रशांत दादा यांचा आदरपूर्वक सन्मान मी विनंती करतोय धनेजी गावण यांना की प्लीज आपल्या पवित्र शुभहस्ते आदरणीय प्रशांत दादा ठाकूर पनवेलचे दमदार युवा नेतृत्व, जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद त्यांच्यासाठी आहे. तदनंतर सन्माननीय मी रवी भोईर यांना विनंती करेन, आदरणीय अविनाशजी कोहली या ठिकाणी उपस्थित आहेत. अविनाशजी कोहली यांचा आदरपूर्वक सन्मान. तदनंतर जय म्हात्रे साहेब, मी कौशिकजी शहा यांना विनंती करतोय फक्त मुख्य चार अतिथींचा आदरपूर्वक सन्मान, तुमचा सर्वांचा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद असेल. तदनंतर प्रीतमदादा म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय कौशिकजी यांना की प्लीज आपल्या पवित्र शुभ हस्ते प्रीतमजी म्हात्रे यांना सौंदर्याचं प्रतीक सुगंधित पुष्पगुच्छ देऊन अगदी योग्य टाइमवरती, टाइम is मनी आहे. माननीय खरं तर या आदरणीय मुख्य मान्यवरांच्या उपस्थितीत 1984 पासून सलग 2 वेळा ग्रुप ग्रामपंचायत विंधणेचे सरपंच राहिले आणि 1997 ते 2002 उरण पंचायत समितीचे उपसभापती राहिले. 2014 ते 2022 उरण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहिले. असे माजी उपसभापती आणि काँग्रेसचे माजी अध्यक्ष JD Joshi यांचा पक्षप्रवेश सन्माननीय आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या पवित्र शुभ हस्ते. खरं तर सगळ्यांनी परत एकदा आवाज द्यायचा, भारत माता की. त्याच्या समवेत 2014 ते 2022 महालन विभागाचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, नाव आहे YH Mhatre, Yashwant Hiraji Mhatre. मी विनंती करेन सन्माननीय आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना की प्लीज आपल्या पवित्र शुभ हस्ते यशवंत हिराजी म्हात्रे यांचा पक्षप्रवेश त्यांच्या अंगावरती आपल्या भारतीय जनता पार्टीची सबका साथ सबका विकास. आणि त्याच्यानंतर त्यांच्या समवेत ज्येष्ठ कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्ष दिगोडे अनंत बुधाजी कोली. मी परत एकदा विनंती करेन सन्माननीय आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना की प्लीज आपल्या पवित्र शुभ हस्ते सन्माननीय अनंत बुधाजी कोली यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी करायचा आहे. आता नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक एक सामूहिक मान्यवरांच्या समवेत फोटो घेतील आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं कार्यक्रमाची सांगता होईल. मी विनंती करतोय सन्माननीय शोभाताई कोळी शहा, तदनंतर सर्व नगरसेवक चला समोर यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक छानसा फोटो आपल्या मान्यवरांच्या समवेत होईल. आणि या कार्यक्रमातील उरणच्या विकासासाठी उरण नगर परिषदेवर निवडून देण्यासाठी जे उमेदवार आहेत, शोभा कोली शहा नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 10 पर्यंतचे अ ब असे सर्व जे 21 उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना परत एकदा उपस्थितांनी जोरदार टाळ्यांच्या प्रतिसादात शुभेच्छा द्यायच्या आहेत. या भरभरून शुभेच्छा आहेत. आणि म्हणूनच उरणच्या विकासाला ज्या वेळेला खरं तर आदरणीय सन्माननीय महेश शेठ बालदी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सर्वांनी परत एकदा हात वरती करून एक छानसा फोटो. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. तदनंतर या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मनस्वी कार्यक्रमाप्रसंगी प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, तदनंतर सन्माननीय पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, उपस्थित सन्माननीय उद्योगपती, ज्येष्ठ उद्योगपती आणि माजी नगराध्यक्ष पनवेल जे.